इचलकरंजीत डब्ल्यूएचओ टिमची आयजीएमला भेट. गोवर, रुबेला, लकवा, घटसर्प, डांग्या खोकला, नवजात बालकांचा धनुर्वात आदी आजाराबाबत सर्वेक्षण करण्याकरिता डब्ल्यूएचओ जागतिक आरोग्य संघटना टीमने आयजीएम रुग्णालयास भेट दिली.
डब्ल्यूएचओ टीमचे doctor Kanchan Nangam, N C D C अधिकारी दिल्ली व Hemant Khairnare S M O Goa यांनी रुग्णालयातील सुरू असलेल्या सर्व वैद्यकीय सुविधांची पाहणी केली. तसेच रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत गोवर, रुबेला, लकवा, घटसर्प, डांग्या खोकला, नवजात बालकांचा धनुर्वात आदी आजारांच्या उपचारासंबंधी चर्चा करून निर्माण होणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी आदींसह वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.